Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. चांदवड पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत गोवंशाच्या अवैध तस्करीचा पर्दाफाश केला. पोलिसांनी सात वेगवेगळ्या पिकअप वाहनांमधून एकवीस गायींची सुटका केली. कत्तलीच्या इराद्यानं त्यांना अत्यंत क्रूरपणे नेलं जात होतं. पोलिसांनी सात बोलेरो पिकअप वाहनांसह एकूण पंधरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांचा माल जप्त केला. या प्रकरणी सात वाहन चालक व बैल व्यापाऱ्यांसह एकूण अकरा जणांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी सहा वाजता वडबारे रोडवरील गणेश मंदिराजवळ ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपितांमध्ये दर्शन देवरे, योगेश साबळे, श्याम पवार, चंदन देवरे, सुमित शिंदे, कैलास शिंदे आणि दयाराम गावित यांचा समावेश आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. News bureau, Daksh police news, Chandwad.